नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत मिठबाव सड्यावर स्वयंभू गणपती मंदिराजवळ आणि आज मी आपल्याला आपल्या बजेटमध्ये बसेल अशी छानशी आंब्याची बाग दाखविणार आहे. तर चला मग आपण थेट बागेत जाऊया. मित्रांनो, हा रस्ता खाली मिठबाव गावात जातो, तर हा रस्ता कुणकेश्वरला जातो आणि हा रस्ता थेट आपल्या बागेत जातो. गणपती मंदिरापासून फक्त दोन मिनिटांवर आपली आंब्याची बाग आहे. तर मंडळी, चला जाऊया आपल्या बागेत. नो, ही आहे आपली छानशी आंब्याची बाग, ज्यामध्ये एकूण पंचेचाळीस हापूस आंबा रोपांची लागवड केलेली आहे. या बागेचे वैशिष्ट्य म्हणजे ही बाग दरवर्षी उत्पादन देते. याचे मुख्य कारण म्हणजे ही बारमाही पाणी देणारी विहीर आणि सेंद्रिय पद्धतीने केलेले खत नियोजन. येथे आपण पाहू शकता, झाडांना पाणी देण्यासाठी सोलर पंपाची पण व्यवस्था केलेली आहे, म्हणजे लाईट बिल येण्याचे टेन्शन नाही. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी बाग आहे. हे पहा किती छानपैकी झाडावर आंबे लागले आहेत ते. मित्रांनो, वर्ग एक ची सदतीस गुंठे जमीन असून सिंगल ओनर आहे. तिन्ही बाजूने दगडी कुंपण आहे. येण्या जाण्यासाठी एक नसून दोन दोन रस्ते आहेत. अजून बरीच झाडे आपल्याला लावता येतील एवढी जागा शिल्लक आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आपली आंबा बाग? जर आपण खरेदी करण्यास इच्छुक असाल तर आपण बागेच्या मालकाशी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर थेट संपर्क साधू शकता. म्हणजे व्यवहारामध्ये कोणत्याही एजंटला कमिशन देण्याची गरज नाही. बागेचे गुगल मॅप लोकेशन लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती क्लिक करून आपण बागेचे लोकेशन पाहू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्यापासून व्हिडिओ मिस नाही होणार. धन्यवाद.